काय समस्या आहेत साकोली विधानसभेच्या? लोक जसं आपण पाहतो की कितीतरी दिवसांपासून आपण सर्वसामान्य लोकांमध्ये फिरता, त्यांच्यासोबत वावरता.
हो.
आपण तुमच्या कितीतरी पेशंटसोबत फोटो पाहिलं का कुठं ॲम्ब्युलन्सने घेऊन गेले. सर्वसामान्य लोकांची सेवा करतानाच आम्ही तुम्हाला पाहतो. काय म्हणतात लोक, काय मूलभूत सुविधाची कमतरता ह्या साकोली विधानसभा क्षेत्रात आहे, कोणत्या समस्या आहेत लोकांना?
हो, तर सगळ्यात पहिले तर आरोग्याची समस्या म्हणजे नाही, म्हणजे तिन्ही तालुक्यात तुम्ही जर का सरकारी दवाखान्यात गेले तर रेफर टू भंडारा हेच सोल्युशन आहे.
आजही सॉल्व्ह झाली नाही?
पाहिजे तसं 200 bed, 250 bed multi speciality hospitals नाहीत.
बरोबर.
आणि जे म्हणजे मी माझ्या परीने आरोग्य शिबिर असो, दंतचिकित्सा असो, नेत्र तपासणी, चष्मे म्हणजे किती आता 11-12 हजार तर चष्मे वाटप निशुल्क झालेत, 6-7 हजाराच्या वर मोतियाबिंदूचे ऑपरेशन झाले.
हो, आम्ही पाहतो. ऑपरेशन्स झाले.
हे सगळ्या गोष्टी सुरू असतात. सिकल सेल थॅलेसेमियासाठी रक्त तपासणी म्हणजे आपल्याला हा थांबवायचा असेल ॲनेमियाचा जो प्रकार आहे तर त्याचा एकच उपाय आहे की 2 मायनर, कारण मायनर सिकल सेल थॅलेसेमिया असेल तर त्यांचं जीवन सुरळीत चालतं, नॉर्मल.
बरं.
पण जर का 2 मायनरनी लग्न केलं तर जो बाळ होतो तो मेजर असतो. मग त्याला दर महिन्याला रक्ताची बॉटल चढवा, त्याला वेगवेगळे आजार होतात, त्याच्यातच पॅरेंट्सचं पूर्ण खर्चही होतो, पूर्ण आयुष्य त्याच्यात संपतं आणि या बाळाचं पण आयुष्य जास्त नसतं, 35-40 वर्ष.
बरं. पेशंट मिळतात इकडे त्याचे सिकल सेलचे?
आहे आपल्या परिसरात, भंडारा गोंदिया दोन्ही जिल्ह्यात आहे. तर ते आम्ही 8वीपासून तर सिनियर कॉलेजपर्यंत ती आम्ही निशुल्क तपासणी करून जे आढळले त्यांना काउन्सिलिंग करून इंडिव्हिज्युअल कोणाला न सांगता त्यांचं पर्सनल काउन्सिलिंग करतो. तर ह्या गोष्टी सुरू आहेत. पण परत तेच की समजा संवैधानिक पद असेल तर हे अजून चांगल्या प्रमाणात करता येईल.
मग कसं काय आता तुम्ही सध्या कसं काय मॅनेज करता एवढ्या सगळ्या गोष्टी पदावर नसताना सुद्धा?
आणि काय हो, आता मी म्हणेल की उद्देश काही नाही, मला असं वाटतं की बा समजा तुम्ही संत्र्याला दाबाल तर त्याच्यातून संत्र्याचाच रस निघेल आणि अननसला दाबाल तर अननसचाच रस निघेल.
काय याचे काय उद्देश काय याचे? बरोबर.
त्यामुळे आमच्यात जे आहे तेच निघेल. आम्हाला काही ठेकेदारी करायची नाही, कोणाच्या बदल्या करून कमिशन करायचं नाही, घ्यायचं नाही आणि राजकारणात पैसे कमवायला आमचा तो स्वभाव नाही आणि त्यासाठी आम्ही आलेलो नाही आणि हे सगळ्यांना माहिती आहे. पण इथल्या ज्या समस्या आहेत, जसं तुम्ही मगाशी विचारलं की सिंचनाची खूप मोठी समस्या आहे, आरोग्याची समस्या आहे, त्यानंतर रोजगाराची भयंकर इथे समस्या आहे.
त्याच्यामध्ये आपल्या इथे एज्युकेशनल स्टँडर्ड लाखनी साकोली आधीपासूनच खूप चांगलं आहे. आपले विद्यार्थी जगभर चांगलं करतात, भारतभरच नाही जगभर चांगलं करतात.
बरं.
आता पण मी जे हे जॉब फेअरचं सांगितलं, याच्या आधी फेब्रुवारीत आम्ही जॉब फेअर घेतले, 134 लोकांना तेव्हा ऑफर लेटर्स मिळाले. पण कुठे? पुणे, संभाजीनगर, नाशिक, मुंबई, गुडगाव, बँगलोर, हैदराबाद. तर ही म्हणजे एका ठिकाणी आनंद आहे, पण तो 100% आनंद नाही आहे, कारण की त्यांना बाहेर जावं लागतं.
बरोबर.
म्हणजे तुम्ही क्वालिफाईड आहे तर तुम्हाला बाहेरच जावं लागेल. घरी राहून आईच्या हातची पोळी खाऊन आईवडिलांसोबत राहून या एरियाच्याच इकॉनॉमीला हातभार लावायला इथे तशा अपॉर्च्युनिटीज एवढ्या वर्षात तयार नाही झाल्या. असं दृश्य बाकी महाराष्ट्रात पाहायला नाही मिळत. सगळीकडे तशा काही अपॉर्च्युनिटीज आहेत.
बरं. मग
ती ही एक मोठी समस्या आहे, रोजगाराची समस्या.
रोजगाराची समस्या.
मग त्याच्यासाठी स्किलिंग करणं, म्हणजे आता जसं इथे लाखेचं धाबे टेकडीला क्लस्टर दिलं माननीय पालकमंत्र्यांनी, पण पुढे काय करायचं, तर आम्ही त्याचं स्किल्सचं इथे सेंटर सुरू करत आहे, Training centre lakh कल्टिवेशनचं.
हं. Training centre.
मग त्याच्यात ट्रेन होऊन ते लाख बनवून हे करायची, विकायची, मग ते त्याचं उत्पन्न जवळपास 5 पट होते.
बरं.
तर हे रोजगाराच्या समस्या, स्वयंरोजगारामध्ये तसं मोटिवेशन नाही आहे. मी एक स्टार्टअपची स्पर्धा इथे घेतली होती आणि त्याच्यात आम्ही जे सिलेक्ट होतील स्टार्टअप त्यांना 2 लाखापर्यंतची बीज भांडवलाची मदत, म्हणजे सीड मनी दिली.
हं. अच्छा. Seed money.
आम्हाला रिटर्न नाही पाहिजे, त्याच्यावर व्याज नाही पाहिजे, काही नाही, जे क्वालिफाय होतील ते. मला पाहिजे तसा प्रतिसाद मिळाला नाही. त्याच्यामुळे मग आता आम्ही 2 पावलं अजून मागे जाऊन त्यांना, युवकांना मोटिवेट करण्यासाठी काय करता येईल असा विचार करत आहे. त्याच्यानंतर आपले जे इथे पारंपरिक गोष्टी आहेत, म्हणजे जेव्हा मी रोजगाराबद्दल बोलतो तेव्हा मला 2 गोष्टी लक्षात येतात. एक तर आपल्याला काय करता येईल, म्हणजे राजेगाव, गडेगाव, मुंडीपार, भेलचा प्रकल्प बंद आहे, तुम्हाला माहिती आहे. तर इथे कसं काय एक मॅन्युफॅक्चरिंग क्लस्टर सुरू करता येईल हे एक.
बरं.
दुसरं खूप सोपं आहे, आपल्याला काहीच म्हणजे त्याच्यात खूप श्रम टाकायची गरज नाही आहे. ऑलरेडी वर्क फ्रॉम होमचं कल्चर कोविडनंतर भरपूर वाढलं आणि आपल्याला साकोलीत, लाखनीत, अगदी गावागावात आतमध्ये, म्हणजे चारगावला मी परवा गेलो, ते दोघं आमचे युवक मित्र, ते VFX animation इंडस्ट्रीमध्ये आहे, अमेरिकन कंपनीसाठी काम करतात, एक करतो आणि दुसरा जर्मन कंपनीसाठी इथे आपलं Work from home.
बरोबर. बरं. Work from home.
त्याच्यानंतर लाखनीला आमचे मित्र आहेत, ते अमेरिकन कंपनीसाठी, साकोलीत आहेत ते जर्मन कंपनीसाठी काम, म्हणजे कंपनी पुण्यात आहे पण प्रोजेक्ट तिथला आहे.
अच्छा. हां, हां. प्रोजेक्ट घेतला आहेत.
तर वर्क फ्रॉम होम हे करतात, चांगलं डॉलरमध्ये कमवतात.
बरोबर.
तर हे कल्चर अजून वाढावं. इथे आपण कोवर्किंग स्पेस सुरू करून दिली त्यांना, इंटरनेट, AC room, सगळ्या फॅसिलिटीज, चांगलं डेटा स्टोरेजचं सगळं दिलं, तर युवक वेबसाईट कुठूनही बनवू शकतो. त्याच्यासाठी पुण्यातच असलं पाहिजे नाही, तर इथले युवक बनवतील ना. KPO, BPO हे कुठे पण सुरू होऊ शकतं. त्याला जास्त स्किल्स पण नाही लागत. तुम्ही IT engineer पण असण्याची गरज नाही, ते आरामात इथे सुरू होऊ शकेल. आणि इथे सुरू करणाऱ्यांना इन्सेंटिव्ह पण आहे की समजा पुण्यात, कारण पुण्यात भाड्याच्या खोलीचं रेंट वगैरे खूप जास्त आहे, तिथे 28-30 हजार पगार द्यावा लागत असेल, इथे 20,000 दिल्याने पण कदाचित त्यांना इक्वली टॅलेंटेड मुलं भेटतील, कारण इथे रेंट कमी आहे किंवा या एरियातलेच मुलं घरी राहून तिथे करतील.
काम करू शकतात.
तिथे पुण्याला जाऊन भाडं द्या, तिथलं एक्सपेन्सिव्ह लाईफस्टाईल. तर ते पण त्याची चांगली सुरुवात होऊ शकते.